मुरुडमध्ये राजकीय भूकंप. मुरुड नगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेत मोठा राजकीय धक्का बसला असून दोन वेळा नगराध्यक्षपद भूषवलेल्या शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्या स्नेहा किशोर पाटील यांचा उमेदवारी अर्ज छाननी दरम्यान एबी फॉर्म संदर्भातील तांत्रिक कारणावरून बाद ठरवण्यात आला. या निर्णयाने शहराच्या राजकारणात खळबळ उडाली असून भंडारी समाजात तीव्र नाराजी उसळली आहे. स्नेहा पाटील यांनी मागील निवडणुकीत प्रथमच नगराध्यक्षपद शिवसेनेच्या हाती आणण्यात महत्त्वाची भूमिका निभावली होती. स्वच्छ प्रतिमा आणि कणखर नेतृत्वामुळे त्यांना शहरात मोठा जनाधार आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्या आग्रहावरून त्यांनी यंदाही उमेदवारी दाखल केली होती. दरम्यान दळवी यांनी कल्पना पाटील यांनाही उमेदवारी दिल्याची माहिती बाहेर आल्यानंतर शिवसेनेत गोंधळ निर्माण झाला होता. त्यातच स्नेहा पाटील यांचा अर्ज बाद झाल्याने यामागे राजकीय स्ट्रॅटेजी की काट्याची खेळी असा प्रश्न निर्माण झाला आहे. मुरुडच्या राजकारणात निर्णायक भूमिका बजावणारा भंडारी समाज स्नेहा पाटील यांच्या पाठीशी ठाम होता. त्यांचा अर्ज बाद झाल्याने या समाजात तीव्र नाराजी असून हा राग मतदानात थेट व्यक्त होण्याची शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. शिवसेनेला नगर परिषदेसह आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्येही याची किंमत मोजावी लागू शकते अशी चर्चा आहे. मुरुडमधील पुढील राजकीय समीकरणांना आता नेमके कोणते वळण लागते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.